मुलाच्या मृत्यूप्रकरणी तीन डॉक्टरांवर गुन्हा. आजारी असल्याने बालरुग्णालयात दाखल केलेल्या 2 वर्षाच्या मुलास उपचारामध्ये निष्काळजीपणा दाखवल्याने त्याचा मृत्यू झाल्याची तक्रार पित्याने केल्याने तीन डॉक्टरांविरुद्ध सोमवारी रात्री फौजदारचौडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. आद्विक आठवले, वयवर्ष 2 असे मृत्यू पावलेल्या मुलाचे नाव असून अजिंक्य सुनील आठवले, राहता माशाळवस्ती, सोलापूर असे फिर्यादी पित्याचे नाव आहे. या प्रकरणी BNS 106 135 अन्वये doctor Kundan Chopde, doctor Anjali Awate, doctor Abhijit Khatle, राहता सोलापूर अशा तिघांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. फिर्यादी म्हटले आहे की, यातील फिर्यादी अजिंक्य याचा 2 वर्षाचा मुलगा अद्विक याला तो आजारी असल्याने 8 जून 2025 रोजी सकाळी 8च्या सुमारास चिरायू बाल रुग्णालयात या प्रकरणी doctor Kundan Chopde, doctor Anjali Awate, doctor Abhijit Khatle अशा तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. उपचारासाठी दाखल केले होते. रात्रीपर्यंत त्याच्यावर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याने मुलाचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. 4 महिन्यानंतर फिर्याद नोंद होऊन गुन्हा दाखल झाला आहे.